चला तर विद्यार्थी मित्रांनो, दिवाळीच्या सुट्टीनंतर आपण पुन्हा एकदा आपल्या अभ्यासक्रमाकडे वळत आहोत. आपण एम टी एसच्या बुद्धिमत्तेतील क्रम ओळखणे प्रश्न क्रमांक बावन्नपर्यंत आलेलो होतो. आता पुढला भाग आपण सुरू करत आहोत, क्रम ओळखणे, सिरीज नंबर सिरीज. आता या ठिकाणी बघा, खालील प्रश्नात दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या कोणती ते लिहा. मग पहिलं बघा, पंचवीस, तीस, चाळीस, पंचावन्न आणि पंच्याहत्तर. जर या संख्यांचा जर तुम्ही अभ्यास केला तर फा युनिट प्लेसवरती five zero zero five five काहीतरी ताळबंद या ठिकाणी आहे. बघा, पंचवीस नंतर तीस आहे, पंचवीसमध्ये पाच मिळवले तर तीस, तीस मिळव तीसमध्ये जर दहा मिळवले तर चाळीस, चाळीसमध्ये पंधरा मिळवले पंचावन्न, पंचावन्नमध्ये तुम्ही वीस मिळवले तर पंच्याहत्तर. म्हणजे या ठिकाणी बघा पाचचा पाढा ॲड ॲड होत जातो आहे. पाचा एक पाच, थोडं ब्लर होईल, पाचा एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, पाचा पाचा पंचवीस. मग जर पंचवीस आणि पाच तीस, तीस आणि दहा चाळीस, चाळीस आणि पंधरा पंचावन्न, पंचावन्न आणि पुढले वीस म्हणजे पंच्याहत्तर, पत्तर पंच्याहत्तर आणि पंचवीस बरोबर शंभर होईल. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन. बघा पुढला नंबर, क्रमाने येणारी संख्या ओळखायची, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस. जर याच संख्यांचं जर निरीक्षण केलं विद्यार्थी मित्रांनो तर या सगळ्या संख्या मूळ आहेत, त्यामुळे आपल्याला उत्तरांच्या गटामध्ये अशी संख्या ओळखावी लागेल की ती मूळ असली पाहिजे. ट्वेंटी सिक्स नाही, ती संयुक्त आहे, सत्तावीस ही संयुक्त आहे, अठ्ठावीस ही संयुक्त आहे, त्यामुळे इथे पर्याय क्रमांक चौथा. पुढलं बघा, सहा, अकरा, एकवीस, छत्तीस, छप्पन्न. आता या ठिकाणी आपण लॉजिक वापरूया, इथली नेमकी संख्या कोणती येईल त्याचा आपण आता इथे ताळमेळ जोडूया. सहा आणि पाच अकरा होतात, इथे पाच, मग इथे अकरा आणि एकवीस दहा, बरोबर, एकवीस आणि पंधरा छत्तीस. इथे पुन्हा पाचचा पाढा क्रिएट होत क्रिएट होतोय. पाचा एक पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, बरोबर, छत्तीस अधिक वीस. मग इथे या ठिकाणी आपण पंचवीस जोडूया आणि सहा आणि पाच अकरा, पाच आणि दोन सात आणि एक आठ. इथे एटी वन असलेला पर्याय, पर्याय क्रमांक चार. ओके, संख्यांमधलं अंतर ओळखलं आणि ते अंतर ओळखून मग आपण पुढलं काय येईल ते गेस केलं. चला पुढलं जाऊया फिफ्टी सिक्सवरती. एकोणावीस, तेवीस, सव्वीस, तीस, तेहतीस. आता या ठिकाणी आपण काय संख्या येईल तो विचार करूया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पण बघा, एकोणावीस आणि तीन वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस, चारचं अंतर या ठिकाणी. एकोणावीस अधिक चार बरोबर तेवीस, तेवीस अधिक तीन बरोबर सव्वीस, सव्वीस अधिक चार बरोबर तीस, तीस अधिक तीन बरोबर तेहतीस, मग तेहतीस अधिक चार, चार तीन चार तीन चार या पद्धतीने गट असतील. मग तेहतीस अधिक चार बरोबर सदोतीस, पर्याय क्रमांक दोन. पुढे जाऊया. आता या ठिकाणी मला वाटतं इथे दोन श्रेण्या आहेत बघा, चार आणि तीन सात, सात आणि तीन दहा, दहा आणि तीन तेरा, अकरा आणि तीन चौदा, चौदा आणि तीन सतरा. पुढली विचारलेली नसल्यामुळे आपण डायरेक्ट तेरावरती जम्प करणार आहोत, पर्याय क्रमांक दोन. आता या ठिकाणी बघा एकोणचाळीस, चाळीस, त्रेचाळीस, अठ्ठेचाळीस, पंचावन्न, चौसष्ट या ठिकाणी क्रसंख्या वाढलेल्या आहेत, पण तो वाढणाऱ्या संख्यांचा क्रम नेमका कसा ते लक्षात घेऊया. एकोणचाळीस आणि चाळीसमध्ये एकचं अंतर, चाळीस आणि त्रेचाळीसमध्ये तीनचं अंतर आणि पुढे पाच, म्हणजे क्रमाने येणाऱ्या विषम संख्या एक, तीन, पाच, सात, नऊ आणि पुढे अकरा. आता इथे या ठिकाणी गेस करूया आपण. त्रेचाळीस आणि पाच अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि सात पंचावन्न, पंचावन्न आणि नऊ चौसष्ट, चौसष्ट आणि अकरा किती झाले मग या ठिकाणी? That is seventy five. चार आणि एक पाच, पर्याय क्रमांक पहिलाच. ओके, जाऊया पुढे आता. प्रश्न क्रमांक फिफ्टी नाईन, एकोणसाठ, एक, पाच, नऊ, तेरा, सतरा, एकवीस. What is the difference between those numbers? आता या ठिकाणी संख्या कशा ओळखायच्या, इथे पुन्हा आता थोडंसं लॉजिक वापरू. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पण बघा एक, या ठिकाणी यांच्यामध्ये चारचं अंतर आहे. एक आणि चार पाच, पाच आणि चार नऊ, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि चार सतरा, सतरा आणि चार एकवीस, एकवीस आणि चार पंचवीस. That means option number two. पुढे बघा sixty, forty one, thirty three, fifty two, forty four. What is the difference? बघा यांची बेरीज करूया. चार आणि एक पाच, तीन तीन सहा, पाच आणि दोन सात. क्रमाने वाढते. ह्या ल संख्येतील अंकांची जर बेरीज केली तर ती क्रमाने वाढत जाते. पाच, सहा, सात, आठ अशी संख्या शोधू की त्यांची बेरीज नऊ येईल. Where is this? That is sixty three. Sixty three जर लिहिलं आपण तर त्यांची बेरीज नऊ येईल. म्हणजे दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज ही चढत्या क्रमाने दिलेली आहे. चला जाऊया पुढे. दहा, शंभर, दोनशे, तीनशे दहा आणि ते पुढे काय येईल? तर बघा इथे नव्वदचं अंतर, नव्वद, शंभर, एकशे दहा आणि या ठिकाणी एकशे वीस. दहा दहाच्या दहा दहा ॲड करत पुढे संख्या गेलेल्या आहेत की दहामध्ये जर नव्वद तर शंभर, शंभरमध्ये शंभर, दोनशे, शंभरमध्ये जर दहा मिळवले तर एकशे दहा, मग दोनशेमध्ये जर एकशे दहा मिळवले तर तीनशे दहा, तीनशे दहामध्ये जर एकशे वीस मिळवले तर that is चारशे, चारशे तीस. पर्याय क्रमांक चौथा. बघा पुढला आता फि सिक्स्टी टू, तीन, दहा, वीस, तेहतीस, एकोणपन्नास. आता या ठिकाणी कसं लॉजिक वापरायचं ते बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, तीन आणि सात दहा, दहा आणि दहा वीस, वीस आणि तेरा तेहतीस. म्हणजे इथे बघा ह्या ज्या संख्या आहेत ना, ह्या तीन, दहा, वीस ह्या कशा वाढवलेल्या आहेत की त्यांच्यामध्ये आधी सात मिळवला, मग सातमध्ये म्हणजे तीनामध्ये जर सात मिळवलं तर दहा झाले, मग दहामध्ये दहा मिळवले वीस झाले, मग इथे सात आणि दहा यांच्यामध्ये तीनचं अंतर, मग वीसमध्ये किती मिळवले की तेरा होतील. म्हणजे बघा सात दहा ह्या ज्या मिळवलेल्या संख्या आहेत ना त्या तीन तीनने वाढवायच्या आहेत, है ना. बघा तीन आणि सात दहा, दहा आणि दहा वीस, वीस आणि तेरा तेहतीस, तेहतीस आणि सोळा एकोणपन्नास. मग आता इथे जर तीन तीनचा गट वाढला आहे तर या ठिकाणी आपण सोळामध्ये जर तीन मिळवले तर एकोणावीस, म्हणजे एकोणपन्नास अधिक एक नऊ, नऊ अठराशे आठ, हातच्याला गेला एक, चार आणि एक पाच आणि एक सहा. That is sixty eight is the answer. Is it given? Yes. पर्याय क्रमांक चौथा. तर असंच लॉजिक वापरायचं आणि क्रम ओळखायचा. भेटूया लगेच पुढल्या व्हिडिओत, क्रम ओळखणे चुकीचे पद. ओके, समजत असेल, रुचत असेल, आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. भेटूया पुढल्या व्हिडिओत. Bye bye.